तुम्हाला दीड हजार रुपये मिळणार म्हणजे मिळणार. त्याच्यामध्ये कोणी माईकाला आला तरी सुद्धा ही योजना बंद होणार नाही म्हणजे नाही. अनेक लोकांनी याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला. ही योजना फसवी आहे म्हणाले, ही योजना फक्त निवडणुकीपुरती आहे, ही योजना चुनावी जुमला आहे, खात्यात बहिणींच्या पैसे काय मिळणार नाही अशा अफवा सोडत होते. आणि कोणी कोर्टामध्ये गेलं, कोर्टाने त्यांना चांगली थप्पड मारली आणि फटकारलं. अरे बाबा, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले, चांदीचा खुळखुळा हातात घेऊन आलेले, पैशांच्या राशीत लोळणाऱ्यांना दीड हजाराची किंमत कळणार नाही. ती किंमत या माझ्या लाडक्या बहिणींना कळली आहे, या तुमच्या लाडक्या भावाला कळली आहे. का योजना ही दीड हजार रुपये, या दीड हजारावर हा एकनाथ शिंदे आणि आमचं महायुतीचं सरकार थांबणार नाही. तुम्ही या सरकारची ताकद वाढवली, बळ दिलं तर दीड हजाराचे दोन हजार आम्ही करू. आणखी ताकद दिली दोन हजाराचे अडीच हजार करू आम्ही. आणखी बळ दिलं तर अडीच हजाराचे तीन हजार आम्ही करू. तुमच्या हातात आहे, तुम्ही जेवढं बळ द्याल तीन हजाराही पेक्षा जास्ती देताना सरकार कधी हात आकडता घेणार नाही, कारण हे पैसे तुमचे आहेत. हे जनता जना भाऊ काय लाडक्या भावाचं काय करणार? आम्ही म्हणालो लाडका भाऊ कधीपासून यांना दिसला, कधी सगळे भाऊ गेले सोडून, एकही नाही राहिला. बोलो तरी सुद्धा आमचे लाडके भाऊ इकडं आहेत, लाडके भाऊ इकडं आहेत, त्यांच्यासाठी आम्ही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आम्ही आणली. या योजनेमध्ये सुशिक्षित बेकार जे आहेत, बारावी डिप्लोमा डिग्री, त्यांना सहा हजार, आठ हजार, दहा हजारापर्यंत महिन्याला मानधन, स्टायपंड चालू करणारं हे देशातलं पहिलं राज्य आहे. माझ्या जन्म झाला पाच हजार, पहिलीत गेली सहा हजार, पाचवीत गेली सात हजार, अकरावीत गेली आठ हजार आणि वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत त्या माझ्या मुलीच्या खात्यात एक लाख रुपये जमा करण्याचं काम आपलं सरकार करत आहे. या योजना केल्या. एस टी मध्ये आपल्याला पन्नास टक्के सवलत दिली आहे. एस टीने प्रवास कोण कोण करतं? हात वर करा जरा.
पन्नास टक्के सवलत दिल्यामुळे आता माझ्या बहिणी भाऊजींना सांगतात, तुम्ही जरा थांबा, सर्व योजना कायम सुरू राहणार. हा काळ्या दगडावरचा भगवा भगवी रेघ आहे आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी भेटायला आलोय. काल शेतकरी असतील ते या सगळ्यांना या योजनांमध्ये आम्ही घेतलंय. साडेसात एच पीची मोटरने पंपाने शेती करणारा शेतकरी, त्याला या सरकारने वीज बिल माफ करून टाकलंय. हा देखील ऐतिहासिक निर्णय आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांना सहा हजार रुपये केंद्र सरकार प्रधानमंत्री देतात. त्या सहा हजारामध्ये आणखी सहा हजार रुपये आपल्या सरकारने टाकलं. हे पहिलं सरकार आहे, पहिलं राज्य. मिळून बारा हजार रुपये सरकार वर्षाला माझ्या शेतकऱ्यांच्या खात्यात भरते. एक रुपयामध्ये पीक विमा योजना देणार हे पहिलं सरकार. प्रीमियम हप्ता अगोदर शेतकरी भरायचे, आता सरकार भरतंय. शेतकऱ्यांनी फक्त आणि त्याच दिवशी आम्ही ठरवलं, उच्च शिक्षण जिला डॉक्टर, इंजिनियर, वकील जे व्हायचं आहे ते सगळे पैसे सरकार भरणार. सरकार त्याची पूर्ण शंभर टक्के फी भरण्याचं काम करणार. हा देखील ऐतिहासिक निर्णय आपण घेतला. आणि म्हणून मी म्हणतो, हे सरकार सर्वसामान्यांचं, हे गरिबांचं सरकार आहे, हे सर्वांचं सरकार आहे. तर म्हणून आज मला